हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक 28 जानेवारी 2026, शालिवाहन शके 1947 संवत्सर, विश्वावसू आयन उत्तर ऋतू शिशिर मास माघ पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची दशमी तिथी आहे. दुपारी 4 वाजून 37 मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. सकाळी 9 वाजून 27 मिनिटानंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. रात्री 11 वाजून 54 मिनिटानंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी 4 वाजून 37 मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 3 वाजून 17 मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मिथुन राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होत असेल तर कृपया त्यांनी आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषाकडून जाणून घ्यावे. आपल्या कुंडलीमध्ये शनिदेवतेची पोझिशन ती जर अशुभ स्थितीमध्ये असेल तर आपल्याला त्रास होण्याची जास्त शक्यता राहते. शुभ असेल तर काही त्रास होणार नाही मित्रांनो, कमी त्रास होईल. आणि हा त्रास जर वाचवायचा असेल तर आपल्याला शनिदेवतेची धार्मिक सेवा करावी लागणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 28 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, सध्या गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह 10 नोव्हेंबरपासून, शुक्र ग्रह 14 डिसेंबरपासून व बुध ग्रह 3 जानेवारीपासून अस्तंगत झालेले आहेत. वक्री ग्रहांमध्ये गुरुग्रह 11 नोव्हेंबरपासून वक्री झालेले आहे. हे चारही ग्रह आपल्या कुंडलीच्या माध्यमातून आपल्याला काय फळ देतील हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिवा शिवा शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परादेशत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाते जम्बुद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम संवत्सर उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे कृतिका नक्षत्र ब्रह्मा योगे करज करणे दशमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न में कड़प्पा मोह पात दुरित क्षय द्वारा श्री पार्वती पति परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या निर्माल्याच्या थाळीत सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:37 आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळी याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28 फेब्रुवारी दिनांक 3, 5, 6, 7, 8, 10, 12 आणि 13. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 29 फेब्रुवारी दिनांक 1 आणि 6. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28, 29 फेब्रुवारी दिनांक 1, 6 आणि 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे फेब्रुवारी दिनांक 6. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28 फेब्रुवारी दिनांक 6, 7 आणि 13. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी 4 फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी 3 फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी 6 फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी 4 फेब्रुवारी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी 6 फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. या मधल्या काळामध्ये शुक्र ग्रह अस्तंगत झालेला आणि या विधीचा कारक ग्रह शुक्र ग्रह आहे मित्रांनो. त्यामुळे पूर्ण जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला मुहूर्त मिळाले नाहीत मित्रांनो. ते या तारखेपासून सुरुवात होतील. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती जी आहे ती आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी 4:37 पर्यंतच आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये दशमी श्राद्ध कर्म आहे. आपल्याशी संबंधित कोणी नात्यामध्ये परलोकात आपल्याला सोडून निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, उत्तर रात्री 3 वाजून 17 मिनिटांनंतर भद्रा योगाला अर्थात विष्टीकरणाला सुरुवात होत आहे. हा अशुभ काळ आहे. यामध्ये शक्यतो आपण महत्वाची किंवा विशेष कामे करू नका, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहणार आहे. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग आता आपल्याला दोष देखील लागू शकतो. मित्रांनो, राहुकाळ दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार मित्रांनो. तेव्हा आपण शक्यतो या 1.5 तासाच्या काळातही महत्वाची किंवा विशेष कामे करू नका, जी रेग्युलर आहे तीच कामे करावी. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताने सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारसह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.